पुण्यात गणेश उत्सवादरम्यान महिला पत्रकाराशी अश्लील वर्तन, सहकारी पत्रकाराला मारहाण. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. गणेश उत्सव पुण्याच्या रस्त्यांवर रंगीबिरंगी जल्लोष, भक्तिमय संगीत आणि एकतेचा संदेश देणारा एक महत्त्वपूर्ण सण आहे. परंतु या उत्सवाच्या दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली आहे, जी पुण्यातील गणेशोत्सवाच्या वातावरणावर सावट पाडते. पुण्यातील गणेश उत्सवाच्या कार्यक्रमात एक ढोल ताशा पथकातील वादकाने एका महिला पत्रकाराशी अश्लील वर्तन केले, तसेच तिच्या सहकारी पत्रकाराला मारहाण केली. या घटनेने पत्रकारिता क्षेत्रात धक्का दिला असून पत्रकारांनी आणि पोलिसांनी यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर घटना अशी घडली की उत्सवाच्या दरम्यान एक प्रसिद्ध ढोल ताशा पथक त्यांच्या परंपरागत वादनात मग्न होते. याचवेळी महिला पत्रकार त्या कार्यक्रमाचे रिपोर्टिंग करत असताना संबंधित वादकाने अश्लील वर्तन केले. यामुळे वातावरण तणावपूर्ण झाले आणि त्यानंतर या वादकाने एका सहकारी पत्रकाराला शारीरिकदृष्ट्या मारहाण केली. याचवेळी वादक रस्त्यावर पडला आणि त्याचा चष्मा देखील तुटला. महिला पत्रकाराने फरासखाना पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली आहे आणि पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पुणे पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आहे. त्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाची तपासणी सुरू केली आहे आणि संबंधित वादकावर शारीरिक हल्ला आणि अश्लील वर्तनाच्या आरोपाखाली कारवाई होण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकारच्या घटनेची कारणे आणि त्यानंतर कायद्यानुसार योग्य कारवाई होईल का याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. गणेशोत्सव पुण्यात केवळ आवाज, रंग आणि दिव्यांच्या झगमगतेने नाही, तर एकतेच्या आणि सामूहिक सौहार्दाचा प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तो एक असा सण आहे जो समाजातील प्रत्येक व्यक्तीला एकत्र आणतो आणि सर्वांच्या मनात आपुलकी निर्माण करतो. मात्र या उत्सवाच्या दरम्यान असे वर्तन घडणे एक मोठा धक्का आहे. गणेशोत्सवाच्या वातावरणात अशी घटना घडणे खेदजनक आहे. या सणाचा खरा अर्थ म्हणजे सर्वांमध्ये एकता, आदर आणि भक्तीचा संचार करणे. अशा प्रकारच्या घटनांनी त्या उद्दिष्टाला धक्का बसतो आणि सार्वजनिक कार्यक्रमातील सुसंस्कृततेचा अभाव दिसून येतो. पोलीस तपास करत आहेत आणि आशा आहे की या प्रकरणावर त्वरित आणि योग्य कारवाई होईल, ज्यामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही आणि गणेशोत्सवाचा सन्मान कायम राखला जाईल. आणि या प्रकरणावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.